नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. जीवा हा स्वतः विचार करतो की आता काही जरी झाले तरी नंदिनीचा गेलेला सन्मान हा मलाच मिळवून द्यायचा आहे, तिची वस्तू मिळवून द्यायची आहे आणि यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. त्यानंतर आपण पाहतो जीवा नंदिनीच्या समोर भिंतीवर एक बॉल फेकून मारतो आणि तो बोलतो, नंदिनी मला देखील आता या बॉलप्रमाणे जीवनामध्ये उसळी घ्यायची आहे. जेवढ्या फोर्सने मला खाली फेकून दिले त्याच फोर्सने मी आता उसळी घेणार आहे आणि तेही तुला काही न होऊन देता. आणि तेव्हा नंदिनी त्याच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत असते. तर इकडे आपण पाहतो माननी ही काव्याला काव्याचा हात पकडून तिला ओढत घराच्या बाहेर काढू लागते. तेव्हा काव्याला अतिशय दुःख होते आणि काव्या बोलते, मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. मी आता पार्थच्या शिवाय राहू शकत नाही. आणि त्यामुळे त्यावेळेस माननी बोलते की तेच तर करत आहे मी, मी तुला पार्थकडे सोडायला जात आहे. आणि तेव्हा काव्य देखील मनोमन आनंदित झालेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जीवा हा नंदिनीचे आनंद निवास पुन्हा वापस मिळू शकेल का आणि त्याचबरोबर पार्थ आणि काव्या यांच्यामधले कशा प्रकारे प्रेम मोडीस लागणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.